नमस्कार. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. अतिशय चांगला दिवस आहे. माझ्या आयुष्यातील माझे सगळ्यात पहिले गुरु म्हणजे माझे आई बाबा, माझ्या शालेय जीवनातील माझे सर्व गुरुवर्य आणि माझ्या सांगीतिक प्रवासातील माझे सगळे गुरुजन, या सगळ्यांना मी अत्यंत मनापासून विनम्रपणे अभिवादन करते. आणि आज मी एक छोटीशी कविता केली आहे, ती आपल्यासमोर सादर करते आहे. ही कविता त्या जगद्गुरूसाठी आहे जो आपल्या सगळ्यांचा जगद्गुरू आहे आणि ती कविता गुरुजनांना देखील लागू आहे, म्हणूनच आपल्याला ही कविता वाचून दाखवली आहे. बघा, आवडते का? गुरुविण कैसे या जगी जीवन, गुरुविण कैसे या जगी जीवन, गुरुविण आम्हा नाही संजीवन. गुरुविण कैसे या जगी जीवन, गुरुविण आम्हा नाही संजीवन. गुरुविण दुःखी कष्टी हे मन, गुरुविण ना आधार आजीवन. ब्रह्मांड जगद्गुरुने निर्मिले, ब्रह्मांड जगद्गुरुने निर्मिले, सजीव निर्जीव आकार दिधले, कैसी ही जादू केली विलक्षण, गुरुविण ना आधार आजीवन. कला गुणांचे बीज रुजवून ते, कला गुणांचे बीज रुजवून ते, जीव जीवातून कसे फुलवून ते. कला गुणांचे बीज रुजवून ते, जीव जीवातून कसे फुलवून ते, सृष्टीचे केले नंदनवन, गुरुविण ना आधार आजीवन. मित्रांनो, रसिकांनो, असं हे गुरुचं महात्म्य. म्हणूनच म्हणतात ना, गुरुविना ना आधार. नमस्कार.